आता आपल्यासोबत आहे शिवडी विधानसभेचे माजी नगरसेवक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आपल्यासोबत दत्ता पोंबरेजी. तर माजी नगरसेवक बरोबर आपण आता चर्चा करणार आहोत कशा पद्धतीने हा जागर स्त्री शक्तीचा 9 दिवस उत्सव असतो. सर, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत.
हा उत्सव साजरा करण्याचा उद्देश असा आहे, काही जी भवानीची मूर्ती इथे आपल्या शाखेमध्ये आलेली आहे, इथे मैदानामध्ये एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमातून गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून ती मूर्ती बाजूला केली, ती आम्ही शाखेत तिथं बसवली. गेले 27-28 वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करतो या शाखेमध्ये. आणि शाखेमध्ये उत्सव साजरा करताना आम्ही दरवर्षी आमच्या अलग अलग दिवशी अलग अलग प्रोग्राम असतात. आज आमचा हा आमचा त्यांचा गरबा खेळण्यासाठी त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह बघा किती आहे तो. ते आमच्या सगळ्या कार्यकर्ते आहेत आणि त्यांना वाव मिळावा कुठेतरी म्हणून आम्ही हा उत्सव इथं साजरा करतो. परवा आमचा गोंधळ आहे, जागरण गोंधळ असतो. आम्ही आरत्या घेतो, आम्ही प्रत्येकाला आरतीला आम्ही सगळ्यांना बोलवतो, विशेष लोकांना, त्यांच्याकडनं आरती करून घेतो. अशा प्रकारचा उत्सव आम्ही साजरा करतो. पहिली गोष्ट, आम्ही कुठल्या स्पर्धेत नाहीये, म्हणजे एक प्रकारची चढाओढ लागलेली आहे, चढाओढ आहे. आमचा पारंपरिक उत्सव आहे, आम्ही या रस्त्यावरती गरबा खेळतो. पण आज पाऊस पडल्यामुळे आम्ही तो आमच्या शाखेमध्ये आम्ही घेतोय. पण जेव्हा आम्ही रस्त्यावर घेतो तो पूर्ण रस्ता भरलेला असतो. पण फक्त स्पीकर लावून आम्ही डीजे बीजे काय लावत नाही किंवा आम्ही ते बेंजे वगैरे असतो त्याचा करतो. आम्ही तो दुसरा मोठा उत्सव असा करत नाही, पण सगळ्यांना आनंद मिळावा हाच आमचा एक हेतू. बाहेर पडल्या म्हणजे बाहेर पडणार आहेत, पाऊस पडला म्हणून सगळ्या रोखल्या आणि काही येऊन गेल्या. हे वाट बघितलं आता काय गरबा होणार नाही, पाऊस पडतोय असं सगळ्यांना वाटलं, पण इथं खूप मोठा माहोल असतो.
अजून अजून कुठले 9 दिवस आहेत हा सगळा जागर शक्तीचा, तर त्याबद्दल म्हणजे काय आणखी कोणते उपक्रम इथे राबवले जाणार आहेत?
उपक्रम आम्ही लावला, मगाशी मॅडमने सांगितलं, प्रथम ती त्या माध्यमातून होणार आहे, जागरण होणार आहे, गोंधळ होणार आहे. गोंधळाला पण आमची अशीच संख्या असणार आहे. शिवाय आम्ही काही स्पर्धा घेतो, त्या स्पर्धेमध्ये महिला भाग घेतात, त्या घर बसल्या स्पर्धा असतात, त्या तिथे बक्षीस आम्ही जर देतो. अशा प्रकारचं गोंगाट करू नका, जो काय करायचा उत्सव आपल्या चौकटीत करा, कुणालाही त्रास होता कामा नये. आजचीच घटना तुम्हाला सांगतो, या मैदानामध्ये आता चालू आहे मोठा स्पीकर. माझ्या एका शिवसैनिक आहे, त्याच्या आईचा आज हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला. आम्ही सगळे शाखा प्रमुख आम्ही धावत तिथे गेलो. तिथे आतमध्ये अँब्युलन्स शिरायला जागा नाही, एवढी लोकांनी गर्दी केली आहे. आम्ही आमची एका मित्राची टॅक्सी घेतली, टॅक्सीतून त्या माझ्या मित्राच्या आईला आम्ही डॉक्टरकडे हॉस्पिटलला घेऊन गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथं डिक्लेअर झालं की केस गेली म्हणून. एवढा आम्हाला हा इथे गोंगाटाचा त्रास होता.
बस देऊया आपण.
आता आपल्या सोबत आहेत उपविभाग प्रमुख रुपाली चाले आणि हा संपूर्ण महिला परिवार आपल्या सोबत आहे. आता शिवडी विधानसभा 205 शाखा क्रमांक इथे आज आपण आलेलो आहोत आणि अतिशय पारंपरिक पद्धतीनं इथे जागर सुरू होता आणि थोडासा विरंगुळा म्हणून जे आपण वर्षभर काम करत असतो किंवा इकडे तिकडे पळत असतो, तर एक ह्याच माध्यमातून मला वाटतं एकत्रितपणे येऊन अशा पद्धतीनं या महिला इथे थोडासा विरंगुळा म्हणून एन्जॉय करत होत्या. तर आपण थोडीशी वेळ त्यांची घेतलेली आहे राखून आणि आपण थोडंसं बोलणार आहोत या संपूर्ण स्त्री शक्तीच्या जागर विषयी.
आम्ही तुम्हाला प्रथम तुम्ही आमच्यासाठी आलात इथे शाखेमध्ये, त्या शाखेच्या अख्ख्या महिला आघाडीकडून आम्ही तुमचे आभार मानतो. आणि आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो की आम्ही फक्त हे कार्यक्रम आजच आहे असं नाही, हे वर्षानुवर्ष आमच्या भवानी मातेच्या आशीर्वादाने आणि ह्या आमच्या सगळ्यांच्या उत्साहाने आम्ही सतत करत असतो. आमच्या याच्या इथे असलेले सर्व पदाधिकारी आहेत, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, शिवडी विधानसभा संघटक, नगरसेवक, पुरुष नगरसेवक इत्यादी सर्व युवा सेना असे सगळे कार्यरत आम्ही इथे असतो आणि हा कार्यक्रम आम्ही जल्लोषात करतो. 4 दिवस मराठी गरबा दांडिया म्हणून आम्ही नाचत नाही, तर आम्ही सगळेच्या सगळे मराठी आहोत आणि आम्हाला हे वर्षानुवर्ष करायचं आहे आणि हे करतच राहणार. कोण किती येऊ दे, आम्ही ही सेना आहोत. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आपली शिवसेनेची एक म्हणजे जागर स्त्री शक्तीचा या उपक्रमामार्फत पण आम्ही अनेक उपक्रम राबवत आहोत. म्हणून आम्हाला विजय असो शिवसेनेचा,
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो,
शिवसेना
जिंदाबाद. आत्ताच आम्हाला आमच्या ज्या वहिनी आहेत, रश्मी वहिनी, त्यांनीही 9 दिवस पूर्ण कार्यक्रम आखून दिले की तुम्ही काय करायचंय. म्हणजेच नुसत्या आमच्या रणरागिणी धावतच नाहीत, हे घर सोडून वगैरे धावतात ते झालंच, कोणासाठी इतरांसाठी पण धावतात, स्वतःसाठी पण, पण स्वतःला आनंद मिळवण्यासाठी आम्ही एकत्र येतो आणि हा 9 दिवस उत्साह साजरा करतो. वर्षातनं आम्ही प्रत्येक वेळी हळदी कुंकू असू दे, एवढ्याच जल्लोषात, एवढ्याच आवाजात, एवढ्याच ह्याच्यात कायम आम्ही एकत्र येतो. आंदोलन असू देत, आमच्या मोर्चे असू देत, आता पण आम्ही म्हणतात ना 9 दिवस नवरात्र चालू आहे तरी सुद्धा परवा पाण्याची कमतरता आहे म्हणून हंडा मोर्चा मार्फत सुद्धा आमचे आमदार अजय चौधरी यांनी मोर्चा आयोजन केला आणि तेव्हा पण ह्याच्यापेक्षा डबल उपस्थिती तिथे असते. ही आमची ताकद आहे आणि ही स्त्री शक्तीची ताकद आहे पूर्ण.
निश्चितच. आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, तर त्याविषयी काय तुम्ही सांगाल? कारण बरीच वर्ष आपण वाट पाहत होतो आणि तसं पाहायला गेलं तर आपली मराठी भाषा ही खूप जुनी आहे, पण तरी सुद्धा आपल्याला दाखले द्यावे लागतात किती प्राचीन आहे किंवा काय.
बरोबर.
पण फायनली आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, तर त्याविषयी तुम्ही काय
मराठी असण्याचा आम्हाला नुसतं म्हणतात ना अभिमान नाहीये, गर्व आहे. कारण आम्ही जात पात मानत नाही. आमच्यावर उगाचच जातीपातीचं हे राजकारण करून जे म्हणतात ना, बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय की आपण सगळे सर्व धर्म एक भाव. मग अशा वेळी आम्ही जातीसाठी हे करत नाही, पण मराठी भाषा ही सगळ्यांना जन्मजात शिकवली जाते आणि ती महाराष्ट्रातनं उपजत आहे. मग ती सगळ्यांना यावी जर हा असेल तर त्या जातीला आपल्याला आज प्रमाणपत्र मिळालंय तर काय हरकत आहे?
आम्ही कोणावर जबरदस्ती तर नाही करत, पण प्रत्येकाला उपजत येणारी ही भाषा आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्ही महाराष्ट्रातील मराठी भाषेचे पूर्ण एकत्र येऊन जो अभिजात दर्जा मिळाला त्यासाठी आम्ही त्याचा स्वागतच करतो आणि त्यासाठी आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अग्रगण्य आहेत, त्याचाही आम्हाला पूर्ण अभिमान आहे.
निश्चितच, कारण मराठी भाषा म्हणजे इथे राहणारा, जो महाराष्ट्रात राहणारा, मराठी मातीत जन्मलेला हा प्रत्येक माणूस हा मराठी आहे. मग कुठलीही जात, कुठलाही धर्म असो.
आणि आमचे खासदार आहेत, त्यांनी सांगितलंच ना की आम्हाला प्रमाणपत्र नोकरीसाठी, शिक्षणासाठी, म्हणजे नोकरीसाठी नको आहे, शिक्षणासाठी हवंय. जिथे तुम्ही म्हणता जातीपातीचं राजकारण करता, तर आम्ही कशासाठी मागतोय? जे आपण आरक्षण मागतो ते त्यांनी सांगितलं आम्ही नोकरीसाठी नाही, आम्ही आमच्या हुशारीने पुढे जाऊ, आम्हाला जे आरक्षण हवंय ते फक्त शिक्षणासाठी हवंय आणि त्यात काय वावगं आहे? मग त्यासाठी जर एवढं सरकार आम्हाला पाठी नेत असेल तर आम्ही त्याच्यासाठी उद्या जसे आमचे पक्षप्रमुख निर्णय देतील त्याच्यावर आम्ही सगळे एकत्र येऊन पुन्हा आंदोलन करण्याची तयारी दाखवू, एवढं नक्की. आणि तुम्ही आमच्या पाठीशी असेच पुन्हा येऊन आम्हाला भेट द्यायला उभे राहा, एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की नक्की. घोषणा पुन्हा एकदा.
शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
पक्षाचा हा एक ललगार आहे, यलगार आहे लोकांसाठी, माझ्या महिलांसाठी, ज्याच्यातून आम्ही विविध उपक्रम करतो. आज त्याच्या माध्यमातून आम्ही देवीचा सागर हा उपक्रम राबवतोय. तसेच अनेक उपक्रम आम्ही त्याच्यातून राबवतो. बेसिकली हा जो उत्साह आज महिलांमध्ये आहे आणि आमच्यामध्ये आहे तो तसाच राहू दे. ही शक्ती जेव्हा एकत्र येते तेव्हा महिलांच्या संरक्षणासाठी, महिलांच्या म्हणतो आपण इंडिपेंडन्ससाठी किंवा बऱ्याच त्यांना सक्षम करण्यासाठी ही शक्ती जेव्हा एकत्र येते ती एक फार ऊर्जा देऊन जाते. तर प्रथम ती या उपक्रमामध्ये आम्ही हा सुरुवात आहे, हे 205 शाखेतून आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे आणि उत्साह तुम्ही बघताच आहे. सेना भले आम्ही शाखेच्या आतमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, पण हा आमचा एक परिवार आहे. आम्ही सगळे एकमेकांबरोबर परिवारासारखे राहतो. तरी ही आमची घरातली देवी आहे, त्याचा आज आम्ही उत्सव साजरा करतोय. त्याच्यात असं नाही फक्त महिला आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यातून सगळ्या शिवसैनिक महिला इथे आहेत,
म्हणजे एकंदरीत परिसरातल्या ज्या महिला आहेत त्यांना सगळ्यांना वाव.
सगळ्या सगळ्या. हो हो हो.
मग एकंदरीत 9 दिवस कशा पद्धतीने हा कार्यक्रम इथे सुरू असतो? 9 दिवस कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं?
विविध उपक्रम असतात, जसं महिलांसाठी रांगोळीच्या स्पर्धा, पाककलेच्या स्पर्धा किंवा त्यांना स्वसंरक्षण शिबिरं असतात. पण ती पक्षासाठी किंवा फक्त आपल्या महिलांसाठी, it's for everyone ज्यांना त्यातून लाभ मिळतो. बेसिकली हा महिलांचा उत्सव आहे जो आम्ही एकत्र मिळून साजरा करतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.